नमस्कार मैत्रिणींनो, मी कविता तुमचं स्वागत करत आहे आपल्या विदर्भाची चव या चॅनलमध्ये. तर आज आमच्या घरी फरमाईश झाली की मस्त असे गुलाबजामुन पाहिजे. तर म्हटलं चला गुलाबजामुन तर करत आहे, तर म्हटलं तुमच्यासोबतही मस्त अशी रेसिपी शेअर करावी. तर बघू शकता मस्त असे छान सॉफ्ट असे गुलाबजामुन तयार आहेत. तर त्यासाठी मी चितळेचं पॅकेट घेतलेलं आहे. चितळे प्रीमिक्सचं 200 ग्रॅमचं पॅकेट आहे. तर मी ते घेतलेलं आहे आणि छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे ते. त्याच्यातले जे काही गुठळ्या असतात बारीक बारीक त्या आपल्याला सगळ्या छान काढून घ्यायच्या आहे. तर बघू शकता मी एक पॅकेट चितळेचं पीठ घेतलेलं आहे 200 ग्रॅमवालं. अंदाजे 93 की 97चं होतं आहे. तर वेळेवर जर पाहुणे आले तर आपल्याला करायला बरं पडते. तर त्याच्यामध्ये मी दूध घालून छान मिक्स करणार आहे, भिजवून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पाण्याने पण भिजवू शकता, पण माझ्याकडे दूध होतं, कारण की दूध आणि आपण भिजवलं ना तर छान सॉफ्ट असे हे गुलाबजामुन होत असतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर पाण्याच्याऐवजी नक्की दूध वापरून बघा आणि भिजवून बघा. तर आता मी छान याला भिजवणार आहे आणि एकसारखं आपल्याला भिजवून घ्यायचं आहे, थोडं थोडं दूध टाकून, कारण की म्हणजे एका वेळेस आपण टाकायचं नसते हे दूध, थोडं थोडं टाकून जसं आपल्याला लागतो हाताला म्हणजे डो करायला तसं टाकून घ्यायचं आहे. आणि जास्त कडक भिजवायचं नाही, एकदम सॉफ्ट असा भिजवायचा आहे, थोडंसं ओलसरच. बघू शकता मी थोडंसं म्हणजे असं त्याला गिल्लं म्हणतात ना, थोडंसं जास्त खूप म्हणजे कडक असं भिजवायचं नाही आहे, थोडंसं नरमच भिजवायचं आहे. चिकट चिकट झाला तरी चालेल, पण थोडंसं सॉफ्टच भिजवा, कारण की जेवढं सॉफ्ट भिजवू आपलं त्याच्यानंतर तो अजून म्हणजे अंदाजे 15 मिनिटांनी आपण भिजवून ठेवू गोळा, तरी पण तो थोडासा मग नंतर कडकच बनत असतो. त्याच्यामुळे जेवढं सॉफ्ट होईल तेवढं तुम्ही भिजवून घ्या. तर बघू शकता मी आता छान सॉफ्ट असं मळून घेतलेला आहे गोळा. आणि आता आपल्याला अंदाजे हे पीठ बघू शकता मी एकदम पातळ, म्हणजे पातळी नाही म्हणता येणार, पण थोडंसं गिलसरच छान बनवलं आहे. आणि आता हे आपल्याला झाकून ठेवून द्यायचं आहे चांगलं 15 मिनटासाठी. आणि आता आपण चाशणी बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी मी एका गंजामध्ये स्टीलच्या याच्यामध्ये अंदाजे अर्धा किलो साखर घेतलेली आहे. पॉकेटवर 600 ग्रॅम होती, पण आपण कमीच घेऊ. आणि तेवढंच मी पाणी टाकून घेतलेलं आहे. थोडंसं अर्धा ग्लास थोडंसं जास्त टाकलेलं आहे, कारण की आपल्याला रस्सा हवा, म्हणजे हे जो पाणी असते साखरेचं पाणी थोडंसं जास्तच पाहिजे, कारण की आपले पूर्ण गुलाबजामुन छान मिक्स झाले पाहिजे त्याच्यात. तर बघू शकता आपल्याला एक तारी असा पाक करायचा आहे. एक तारी नसला, थोडासा पातळ असला तरी चालतो, जास्त गाढा पाक करायचा नाही आहे. तर बघू शकता एकदम पातळ असा पाक झालेला आहे. एक उकळी आली की गॅस बंद करून आपल्याला हा साईडला ठेवून द्यायचा आहे आणि नंतर आपल्याला गुलाबजामुनची तयारी करायची आहे. तर आता हा आपल्याला झाकून ठेवून द्यायचा आहे एक साईडला. तर आता इकडे आपल्याला गुलाबजामुन तयार करून घ्यायचे आहे. 10 ते 15 मिनटं झाले, छान आपण झाकून ठेवलेला होता मस्त हे गुलाबजाम प्रीमिक्स. तर बघू शकता मी किती पातळ भिजवलेला होता, तरी पण छान असा सॉफ्ट असा डो झालेला आहे. तर तुम्ही पण तसंच भिजवा आणि दुधाने नक्कीच भिजवा. दुधाने भिजवलं तर सॉफ्ट असे गुलाबजामुन होतात. तर आता थोडंसं हाताला तेल लावून घ्यायचं आहे आणि चांगले असे आपल्याला गुलाबजामुन तयार करून घ्यायचे आहे मस्त. तर बघू शकता छान असे आपले गुलाबजामुन मस्त असं गोल गुलाबजामुन तयार झालेला आहे. तर अशाच प्रकारे आपल्याला सगळे गुलाबजामुन तयार करून घ्यायचे आहे. तरी अंदाजे 30-35 गुलाबजामुन तयार होतात. तर आता हे आपल्याला सगळे मी तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये तळून घेणार आहे गुलाबजामुन सगळेच. तर बघू शकता आणि जसे टाकले की 5 मिनटात म्हणजे कमी गॅसवरच तळायचे आहे गुलाबजामुन. गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आहे, मीडियम, आणि कोमट तेलातच गुलाबजामुन तळून घ्यायचे. तर बघू शकता छान मी आता तळून घेणार आणि एकसारखे हलवत राहायचे, नाहीतर जर आपण म्हणजे पलटवत नाही राहिले तर ते एकाच साईडनी काळपट पडत असतात आणि एका साईडनी पांढरे होतात. त्याच्यामुळे एकसारखे त्यांना हलवत राहायचे आणि सगळे गुलाबजामुन आपले तळून घ्यायचे आहे एकसारखे, आणि ते पण एकदम कमी गॅसवर म्हणजे मीडियम फ्लोवर. जास्त कडक करान तेल तर वरून शिजतील आणि आतमधून कच्चे राहतील. तर आता हे आपले गुलाबजामुन सगळे मस्त छानपैकी असे तळून झालेले आहे आणि आता आपला पाक पण तयार झालेला आहे. सगळे गुलाबजामुन आता आपण काढून घ्यायचे आणि पाकाला एक उकळी आणू द्यायची आहे, कारण की आपण पाक अगोदर तयार करून ठेवलेला होता त्याच्यामुळे. आणि त्याच्यात पाकामध्ये आपल्याला विलायची पूड घालायची आहे, ती छान बारीक कुटून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे त्या पाकात गुलाबजामुनला छान इलायचीचा अरोमा आला पाहिजे. तर बघू शकता आपली मस्त गोल राऊंड अशी गुलाबजामुन झाली आहे. आता हे गरम पाकामध्येच आपल्याला हे गुलाबजामुन टाकून ठेवायचे आहे आणि अंदाजे 5 ते 10 मिनटं किंवा अर्ध्या तासासाठी मस्त झाकून ठेवा. मस्त असे टम्म असे छान गुलाबजामुन फुगून येतात. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी आणि झटपट आपले गुलाबजामुन तयार झालेले आहे. काही टेन्शन घ्यायची गरज नाही, झटपट असे आपले गुलाबजामुन तयार होतात. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की आवर्जून सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तयार आहेत आपले मस्त रसरशीत असे गुलाबजामुन, तुम्ही बघू शकता मस्त असे गुलाबजामुन छान तयार आहेत आपले. आणि तुम्हाला ही झटपट रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. तर बघू शकता आपले गुलाबजामुन मस्त सॉफ्ट असे झालेले आहेत आणि दिसायला पण मस्त गरमागरम गुलाबजामुन आहेत आपले. आणि हे आपण तोडून पण बघणार आहोत, आतमधून पण छान शिजलेले आहेत गुलाबजामुन, मस्त असे दबतात पण आणि छान आतमधून सॉफ्ट पण होतात आणि खायला पण छान लागतात. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला अशाच नवीन नवीन रेसिपी बघायच्या असतील तर बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. तर चला मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बघत राहा आपली विदर्भाची चव. Bye bye.